रोज रोज जेवण काय बनवायचं हा प्रश्न तर सगळ्या स्त्रियांना पडतो. तर चला तर मग म्हटलं आज बनवावं पिठलं. तर पहिल्यांदा मी तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये टाकलं जिरं. जिरं छान असं तडतडू दिलं आणि मग त्याच्यामध्ये टाकला कढीपत्ता. कढीपत्ताही छान असा परतवून घेतला. नंतर जाडसर अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकली, तीही छान अशी परतवून घेतली. नंतर टाकल्या त्याच्यामध्ये तिखट मिरची. तिखट मिरची टाकल्यानंतर छान अशी परतवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टाकली थोडीशी हळद. नंतर कांदा टाकून घेतला आणि तो असा छान मऊ होईपर्यंत परतला. त्याच्यामध्ये टाकलं मीठ आणि नंतर पाण्यामध्ये मी बेसन पीठ असं मिक्स करून छान असं टाकलं. त्याने काय होतं तर बेसन पिठाच्या अशा गुठळ्या होत नाहीत. नंतर खूप अशी कोथिंबीर मी ॲड केली तर तयार आहे आपलं पिठलं. त्याच्यानंतर मी घेतल्या भाकरी बनवायला. तर आज आमचा कॅमेरा खूपच हालत होता, तर आमचा कॅमेरामॅन आज चेंज झाला होता. तर आमची वेदू, आमच्या वेदूला अशा माझ्या वस्तू अशा वेअर करायला खूपच आवडतात, तर तिने आज बांगड्या घातल्या होत्या. तर त्यानंतर आम्ही खेळत होतो चोरचिठ्ठी. तर असं कधी कधी लहान व्हायलाही मला खूप आवडतं, कारण आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये टेन्शन्स असतातच. नंतर आजचं जेवण होतं पिठलं, भाकरी, भात आणि पापड. चला तर मग बाय.